श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, थंडीचे दिवस आहेत, स्वामी माऊलींना थंडी वाजते म्हणून स्वामींना थंडीसाठी टोप्या पण आम्ही बनवलेल्या आहेत. फक्त टोपीसुद्धा आहे आपल्याकडे, त्यासोबत तुम्ही स्वेटरसुद्धा घेऊ शकता. तर बघा, तुम्हाला मी एक एक टोपी दाखवणार आहे. तर ही जी तुम्हाला टोपी दिसते ती 1 फूट मूर्ती, जसं की तुम्ही आपल्याकडून 12 इंच मूर्ती घेताय त्या मूर्तीसाठी ही टोपी आहे. ह्याला बघा छानसे असे गोंडे आहेत टोपीला. तुम्ही स्वामींची माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये गोंडा टोपी बघितलीच होती. तर हे अशा ह्या गोंडा टोप्या आहेत स्वामी माऊलींच्या 1 फूट मूर्तीच्या. ह्याच्यामध्ये बघा हे 4 कलर अवेलेबल आहेत. ऑरेंज कलर आणि त्याला येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा तुम्ही बघू शकता, मोरपंखी कलर, त्याला व्हाईट कलर कॉम्बिनेशन, अबोली कलरला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आणि रेड कलरला व्हाईट कलर, म्हणजे बघा लाल कलर आहे, केशरी आहे, मोरपंखी आहे आणि अबोली कलर आहे. तर तुम्हाला जो आवडतोय कलर तो तुम्ही ऑर्डर बिनधास्त करू शकता. तर हे अशा सध्या ज्या अवेलेबल टोप्या आहेत त्या एवढ्या आहेत, कारण बघा व्हिडिओ बनवायच्या अगोदरच बऱ्याचशाच गोष्टी स्टॉकआउट होतात, कारण बऱ्याचशाच ताईंची इन्क्वायरी असते, स्टेटस किंवा आलं की ताईंना, जे ताई आमच्याकडून कायम सामान घेतात त्यांना माहिती असतं आपल्याकडे काय काय नव्या वस्तू येतात. त्यामुळे काय काय वस्तू अशा पण असतात की व्हिडिओ बनवायच्या अगोदरच त्या सेल झालेल्या असतात, म्हणजे स्टॉकआउट होतात. तर बघा, बऱ्याच ताईंना स्वामींची गोंडा टोपी हवी होती, तर ही 1 फूट मूर्तीची स्वामी माऊलींची गोंडा टोपी आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ही स्वामींची गोंडा टोपी उलनमध्ये आहे, ऑर्डर करा. तसंच बघा, तुम्हाला स्वेटरसुद्धा मी दाखवते, तर स्क्रीनशॉट घ्या. असं एकदम तुम्ही फोटो काढून शेअर नका करू, कारण तुम्हाला काय हवं हे समोरच्याला समजत नाही. तर जी टोपी हवी आहे त्याच्यावर टिक मार्क किंवा लँडमार्क करा, तुमच्याकडे जर आपल्याकडे ऑप्शन असतो, किंवा त्याला एखादा गोल करा. जसं की बघा, हा कलर जो आहे तो केशरी कलर आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये बघा हा जो कलर आहे तो मोरपंखी आहे, त्याच्यामध्ये हा जो कलर आहे तो अबोली आहे आणि त्याच्यामध्ये जो कलर आहे तो हा रेड आहे. अशा कलरमध्ये ह्या टोप्या आहेत स्वामी माऊलींच्या 1 फूट. तसंच 7 इंचाच्या पण आहेत आणि 5 इंचाच्या पण आहेत. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा, ज्यांच्याकडे स्वामी माऊलींची 7 इंच हसरे स्वामींची मूर्ती आहे त्यांच्यासाठी बघा ह्या टोप्या आहेत 7 इंच मूर्तीच्या. त्याच्यामध्ये कलर बघा सेमच आहेत, अबोली, पिवळा, ऑरेंज कलर, सेम कलर. 7 inch मूर्तीच्या ह्या टोप्या आहेत. हे 4 कलर आहेत 7 इंचामध्ये. हा एक आहे, हा एक आहे.
तसंच बघा 5 इंच स्वामींसाठी ह्या 5 इंचाच्या छोट्याशा टोप्या आहेत. तर 5 इंचामध्ये एवढे कलर अवेलेबल आहेत. तर एक एक तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, जो कलर आवडतोय त्याला टिक मार्क करा किंवा एक एक कलर दाखवते. 5 इंच मूर्तीसाठी बघा हा केशरी कलर आहे, त्याच्यामध्ये बघा हा ऑरेंज कलर आहे, त्याच्यामध्ये बघा हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये बघा हा मोरपंखी कलर आहे, त्याच्यामध्ये हा रेड कलर आणि पुन्हा मोरपंखी. तर हे जे कलर आहे ते 5 इंच मूर्तीच्या टोप्या आहेत, 5 इंच मूर्तीच्या टोप्या. तर हे सगळं असं टोप्यांचं आजचं कलेक्शन आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि हो, एकाच नंबरला मेसेज करा, कारण काय होतं तुमच्याकडे दोन्ही नंबर आमचे असल्यामुळे तुम्ही दोन्ही नंबरला इन्क्वायरी मेसेज करू नका. 8080932488 हा नंबर बुकिंगचा स्वामी मूर्ती आर्टचा आहे. तर खूप सुंदर अशा ह्या टोप्या आहेत, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तशीच बघा 7 इंच हसरे स्वामी त्यांची ही उलनची शॉल टोपी आहे. ह्याचं कॉम्बिनेशन बघा, पांढरा कलर आणि केशरी म्हणजे व्हाईट आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचे उलनचे शॉल दत्तगुरूंना घालू शकता. तुमच्याकडे जर तुळजाभवानीची मूर्ती असेल त्यांनासुद्धा तुम्ही ही शॉल घालू शकता उलनची. 7 इंच मूर्तीचे मी कलर दाखवते, स्क्रीनशॉट घ्यायचे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचे. पुन्हा बघा पांढरा कलर आणि रेड कलर, पांढरा कलर आणि रेड कलर, खूप सुंदर अशी टोपी आहे, स्वामींना तुम्ही घालू शकता, छान आहे. व्हाईट कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन म्हणजे पांढरा आणि लाल, मरून कलर आणि मरून कलरला पांढरा colour, maroon white combination. Screenshot घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा ऑरेंज कलर आणि ऑरेंज कलरला असं खूप छान असं बघा पॅरट ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर हा पण कलर आहे बरं का 7 इंचमध्ये. तसंच बघा खूप सुंदर असा येल्लो कलर आणि ऑरेंज कलर, येल्लो आणि ऑरेंज कलर खूप छान आहे, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा येल्लो असा वेगळा आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये बघा हा एक आहे, हा पण एक येल्लो कलर आणि ह्याला मरून कलरची बॉर्डर आहे, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये 7 इंच ही मूर्तीच्या खूप सुंदर अशा शॉल आहेत. ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी लवकर ऑर्डर करा. तसंच बघा ह्याच्यामध्ये पण आबोली कलर आहे आणि ह्या आबोली कलरला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आणि ह्या मोरपंखीला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. ह्या 7 इंचाच्या सगळ्या शॉल आहेत, तुम्ही तर बघितले. आता 1 फुटाच्या शॉलसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तसंच बघा 1 फुटामध्ये ह्या शॉल आहेत, ह्याला व्हाईट कलर आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे. 1 फूट मूर्ती, ज्यांनी आपल्याकडं स्वामींची 11 इंच मूर्ती घेतली त्या मूर्तीसाठी बघा खूप सुंदर अशा ह्या उलनच्या शॉल आहेत. ज्यांना हवे आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचे आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचे.
तसंच बघा ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे, मरून कलर आणि व्हाईट कलर, मरून आणि व्हाईट कलर. तसंच बघा 5 इंच मूर्त्या भरपूर ताईंकडे आहेत. तर बघा 5 इंचाचे भरपूर असे वस्त्र आहेत. तर आता 5 इंचाचा एक एक कलर दाखवणार आहे, तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा 5 इंचमध्ये बघा व्हाईट कलर आणि व्हाईट कलरला खूप सुंदर असा मरून कलरचं कॉम्बिनेशन, सॉरी मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. तर हा व्हाईट कलर आहे. ज्या ताईंना जे हवे ते लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, ऑर्डर करा. तसंच बघा बऱ्याच ताईंनी हा सुद्धा कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर आणि त्याला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यानंतर बघा हा एक कलर आहे, लेमन कलर आणि त्याला रेड कलरचं combination, lemon colour red colour combination. त्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असा बघा हा केशरी कलर आणि त्याला येल्लो कलरचं कॉम्बिनेशन. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कारण बघा खूप ताईंच्या 5 इंच मूर्ती आहेत तर त्या घेतात. हा बघा रेड कलर आणि त्याला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. तसंच अबोली कलर, अबोली कलरला पांढऱ्या कलरचं कॉम्बिनेशन. तर सगळ्या कलरला पांढऱ्या कलरचं कॉम्बिनेशन का आहे, कारण सुंदर दिसतं. मरून कलर आणि त्याला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. तसंच बघा मोरपंखी कलर आणि त्याला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. ह्याच्यामध्ये बघा पॅराडो ग्रीन कलर आणि त्याला असं केशरी कलर म्हणजे ऑरेंज कलर कॉम्बिनेशन. तसंच व्हाईट कलर, व्हाईट कलरला ऑरेंज कलर आणि मरून कलर, सॉरी मोरपंखी कलरला व्हाईट कलर कॉम्बिनेशन. अशा ह्या 5 इंचाच्या शॉल आहेत. ज्या शॉल आवडत आहेत त्यांचे स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर असं हे आजचं स्वामींच्या शॉलचं कलेक्शन होतं 5 इंच मूर्तीचं. तर तुम्हाला मी घालून दाखवते. तर बघा 5 इंच माऊलींची अशी येते टोपी आणि खूप सुंदर अशी शॉल येते माऊलींची 5 इंच. तसंच 7 इंच जी मूर्ती हसरे स्वामी आहेत, भरपूर ताईंनी अक्कलकोटमधून, सोलापूरमधून, दादाकडून वगैरे मागवलेल्या ज्या मूर्ती आहेत त्यांचंसुद्धा असेच टोप्या आणि असे शॉल आहे आपल्याकडे. तर बघा प्रत्येकाचा साईज माप एकच आहे, 7 इंच, 5 इंच आणि 11 इंच. ह्या तीन मूर्त्या व्यतिरिक्त मूर्त्या नसतात. फेसिंग वगैरे जर वेगळं असेल तर सुद्धा ह्या मूर्त्यांचा सेमच साईज आहे, त्यामुळे तुम्ही ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता किंवा ह्या शॉल आणि ही मूर्तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तरी 5 इंच मूर्तीची शॉल आहे. बघा माऊली किती गोड दिसतंय. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बघा खूप सुंदर असा मरून कलर, बघा टोपी किती गोड दिसते स्वामींची, खूप सुंदर असा मरून आणि व्हाईट कलर. तसंच बघा ही व्हाईट कलरची शॉल आहे टॉप स्वामींची आणि ही गोंडूशी टोपी. तर बघा सगळ्या स्वामींच्या मूर्तींना हे शॉल अशाच दिसणार आहेत. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. तर तुम्हाला मी शॉल टोपी आणि फक्त टोप्या हे सुद्धा तुम्हाला मी आज कलेक्शन दाखवलेलं आहे. तर ज्यांना घ्यायचं त्यांनी घ्या. आणि हो, ज्यांना धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण काय झालं आहे, धनलक्ष्मी कुंचन लवकर स्टॉकआउट होतात. आजच धनलक्ष्मी कुंचनचा माल आलेला आहे, तर लवकरात लवकर ज्यांना धनलक्ष्मी कुंचन घ्यायचं आहे त्यांनी लवकर पेमेंट करा, लवकर बुक करा, तुम्हाला तो पूजा करून मिळेल, कारण पूजेमध्ये असण्यासाठी लवकर बुकिंग करावं लागेल तुम्हाला. बऱ्याच त्या अभिषेक दादाबद्दल विचारतात, तर बघा अभिषेक दादा असं पॅकिंग करत बसतो, तर अभिषेक दादाचं पॅकिंगच चालू आहे. आणि आता अभिषेक गेलेला आहे, थोडासा बाहेर गेला आहे कामानिमित्त. हे बघा असं पॅकिंग चालू असतं, कारण पॅकिंगला मेन वेळ जास्त जातो बरं का. कुरिअर पॅकिंग काय काय वेळेस बघा पॅकिंगला म्हणजे रॅपिंग वगैरे तुपाचे दिवे वाती वगैरे कराव्या लागतात. तर हे बघा तुम्हा सर्वांना तर माहिती आहे आपल्याकडे प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मिळतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तर ह्यासुद्धा खूप चालतात बरं का, कारण ह्याचा जे सुगंध आहे तो ओरिजिनल आहे. तसंच बघा ह्याच्यामध्ये छोटा पण आहे, 30 वातींचा हा तुपाचा दिवा आहे आणि जो हा मोठा आहे त्याच्यामध्ये 50 वाती आहेत. तर असं हे वातींचं कलेक्शन आपल्याकडं तुपाचं आहे, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा सगळ्यात चांगला असतो. बघा हे गोमती चक्र आहेत, ओरिजिनल आहे, तुम्ही बघू शकता. हे जे गोमती चक्र आहेत हे मोठे आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याच्यानंतर पिवळ्या कवड्यासुद्धा भरपूर आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बघा ह्या ब्राऊन कवड्या आहेत आणि अष्टगंध, केशर अष्टगंध कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, बांगड्या आहेत, तसंच स्वामींचा गंध आहे, त्याच्यानंतर चंदन पावडर आहे, मेटलचे पाट आहेत, सगळ्या प्रकारचे अत्तर आहेत. त्याच्यानंतर बघा एका ताईंचं हे बुकिंगचं आहे, तर ताईने एका बघा हे हळदी कुंकवाचे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर हे हळदी कुंकवाचे करंडे आहेत बरं का, आणि हे असं ट्रेमध्ये आहे, खूप सुंदर आहे. तर एका ताईने बघा लक्ष्मी मातेसाठी ह्या माळा ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्यांचं कुरिअर अभिषेक करायला लागलाय. अर्ध कुरिअर झालेलं आहे बघा अभिषेकचं रॅपिंग वगैरे मारून. तसंच बघा इकडं पण अभिषेकचं कुरिअर चालूच आहे, म्हणजे दिवसभर कुरिअर चालू असतं पॅकिंग. त्याच्यानंतर बघा तुम्हा सर्वांना समईचं कलेक्शन तर मी बऱ्याचदा दाखवते, तर हे अशा समई वगैरे असतात आपल्याकडं. तर व्हिडिओमध्ये बघा प्रत्येक व्हिडिओ चेक करा, प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळतं. तसंच बघा आपल्याकडे अगरबत्त्यासुद्धा आहेत बरं का, म्हणजे बघा चाफा आहे, नक्षत्र आहे, त्याच्यानंतर पानाडी आहे, भीमसेन आहे, त्याच्यानंतर चंदन आहे, केसर हिना आहे. भरपूर आपल्याकडे अगरबत्त्या सुगंधी आणि सगळ्या ज्या अगरबत्त्या आपल्या आहेत त्या नॅचरल आहेत. तर बघा हे सगळं प्रोडक्ट तुम्हाला अगदी घरबसल्या तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तसंच बघा बऱ्याचशाच गोष्टी चांदीच्या आपल्याकडं संपल्या होत्या, तर बऱ्याच त्यांना चांदीच्या काही गोष्टी गणपती बाप्पाला जसं की चांदीचं हे जास्वंदाचं फूल आहे. त्याच्यानंतर बघा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी धनलक्ष्मी कुंचनसाठी हे गुंज आहेत. त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण धनलक्ष्मी कुंचनमध्ये माता लक्ष्मी सेवेमध्ये हे मोती टाकत असतो, ते मोती आहेत. त्याच्यानंतर बघा हे असे चांदीचे बेलपत्र आहेत. ही चांदी ओरिजिनल आहे बरं का, कोल्हापूरची, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोल्हापूरला चांदी प्युअर मिळते. तसंच बघा हे स्वस्तिक आहे, जसं की आपल्या उंबऱ्यावरती स्वस्तिक पाऊल काढतो त्याचं हे स्वस्तिक आणि पाऊल आहे. आणि बिझनेसमध्ये जर अपयश येत असेल तर उत्तर दिशेला स्वस्तिक नक्की लावा तुम्ही. तसंच बघा हा पोवळा आहे. त्याच्यानंतर बघा हे असे कमळाचे फुलं आहेत धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी तुम्ही सगळे वापरता, ती कमळाची फुलं आपण तुम्हाला देत असतो. त्याच्यानंतर बघा हे असे श्रीफळ म्हणजे ह्याला नारळ म्हणतात, हे नारळ आहेत. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये पारिजातकाचं फूल आहे, हे पारिजातकचं फूलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण पारिजातक हे भगवान विष्णूंना फार प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा हळकुंड, ह्याला हळकुंड म्हणतात, कारण हे जे हळकुंड आहेत हे सुद्धा चांदीचे आहेत, तुम्हाला धनलक्ष्मी सेवेसाठी ते आपल्याकडे मिळतात. त्याच्यानंतर बघा ह्या लवंगा आहेत चांदीच्या, तुम्ही बघू शकता ह्या लवंगा आहेत चांदीच्या. त्याच्यानंतर हे उधळायचे माता लक्ष्मीची छोटीशी फुलं आहेत. त्याच्यानंतर बघा हे अशा अक्षदा आहेत, तुम्हाला माहितीच आहे की नवीन वास्तू नवीन घर बांधतो तेव्हा आपण जेव्हा वास्तूचं जेव्हा वास्तुशांती सॉरी आपण जेव्हा पाया करतो तेव्हा हे जे सगळे रत्न धन आहे ते आपण वास्तूच्या चांगली वास्तू राहण्यासाठी बरेचसेच ताई किंवा बरेचसेच दादा जे आहेत ते काय करतात की चांदीची फुलं, चांदीचे हळकुंड, चांदीच्या लवंगा हे सगळं घेतात आणि जेव्हा त्यांचं वास्तूचं चालू असतं बांधकाम त्यावेळेस ते हे असं टाकून म्हणजे नाही का चांगलं असतं वास्तूसाठी, कारण धन किंवा लाभदायी वास्तू बनते, त्यामुळे ते पायात हे टाकतात पाया काढताना. तसंच बघा लक्ष्मी मातेची चांदीची पावलं आहेत, चांदीची पावलं आणि स्वस्तिकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा मागचा व्हिडिओ चेक करा, तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देत आहे, चांदीच्या आपल्याकडे काय काय वस्तू मिळतात. तसंच हे जास्वंदाचं फूल तर बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेलं आहे. हा पोवळा आहे आणि ह्या बाळकृष्णांची एक छोटीशी मूर्ती आहे बघा, प्युअर चांदीमध्ये कोरीव काम आहे आणि खूप छान अशी आहे. काही दिवसामध्ये बघा आपल्याकडे सगळ्या चांदीच्या माता लक्ष्मी, सरस्वती, स्वामी समर्थ महाराज ह्या चांदीच्या मूर्त्यासुद्धा काही दिवसामध्ये आपण लॉन्च करतोय, प्युअर चांदी. तर भगवान विष्णू, माता लक्ष्मी, तर त्यासुद्धा तुम्ही बघा खूप छान आणि कोरीव आहेत, कारण हे काम सगळं कोल्हापूरचं आहे आणि कोल्हापूरची चांदी ही प्युअर आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर हे असं आपल्याकडं कलेक्शन मिळतं आणि आपण फक्त बिझनेस नाही करत, तुम्हाला एक सेवा सांगतो, त्या सेवेमधून बघा बऱ्याच ताईंना फरक पडतो आणि बऱ्याच ताईंचे बघा तुम्ही रिव्ह्यू चेक करा, अनुभव असतात सेवेचे, कारण ह्या सगळ्या सेवा ह्या मी स्वतः करते आणि त्याच्यामधून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करते. तर बघा हे सुंदर असं हे कलेक्शन आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. स्वामी मूर्ती आर्टमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पोळा, गुंज ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी भरीव आणि प्युअर चांदीमध्ये मिळतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या वस्तू हव्या असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा.